गोकुळातली सकाळ शांत, सुवर्ण आणि मंद झुळुकीने नटलेली होती. सूर्याची सोनसळी किरण घरांच्या मातीच्या भिंतीवर पडत होती आणि गायींच्या घंट्यांचे स्वर हवेत मधुर संगीत घालत होते. पण या सुंदर शांततेच्या मागे एक खुळखुळणारी उत्सुकता दडली होती, कारण आज पुन्हा एकदा लीलाधर, नटखट, कारस्थानी कान्हा काहीतरी करणार हे सर्वांना जाणवत होतं. आजचा दिवस साधा नव्हता. आज होणार होतं ते जे गोकुळने आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. यशोदेचा खरा, मनापासून आलेला राग आणि कृष्णाची गोड, निरागस प्रतिक्रिया.
यशोदेच्या रागाचा चेहरा नर्म होत गेला, पण आज त्या ठाम होत्या. त्यांनी जवळच्या मुसळाला दोर बांधला आणि कृष्णाच्या कंबरेभोवती गुंडाळायला सुरुवात केली. कृष्णा उड्या मारत होता, अंग चोरत होता, पण दोर जुळत नव्हता. एकदा बांधायला गेलं तर दोर छोटा पडतो, दुसरा आणला तरी छोटाच, तिसरा आणला तरी त्या दोघांना बांधता येईना. यशोदा आई थकल्या, घाम गळत होता. पण कृष्णाच्या डोळ्यांत दिसत होती एक दिव्य चमक. जणू संपूर्ण सृष्टी त्याच्या भोवती खेळत होती. अखेर यशोदा आईने थकून देवाकडे मनोमन म्हणलं, देवा, आज मदत कर. मला माझ्या मुलाला नीट शिस्त लावायची आहे. जशी प्रार्थना पूर्ण झाली, दोर अचानक जुळला. मसाला घट्ट बांधला गेला. कृष्णा हलकासा आश्चर्यचकित झाला, पण तोंडावर मात्र गोड हसू तरतच राहिलं. गोकुळातील लोक गोळा झाले. सगळे म्हणत होते, हा कोणता मुलगा? याला बांधणंही कठीण. देवच आहे हा, देवच. त्यांनी कृष्णाला मुसळाला बांधलेलं पाहिलं आणि तो रडत नसल्याचं पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. कृष्णा फक्त शांत बसून आईकडे बघत होता. डोळ्यात प्रेम, ओठांवर नटखट हसू. जणू सांगत होता, आई, हे मी तुझ्यासाठीच झालं, तुझ्या प्रेमासाठी. कृष्णाच्या लहानशा पायांनी घरभर आज वेगळीच धावपळ सुरू होती. अजूनही सगळीकडे कालचं लोणी चोरल्याचे पुरावे होते. भिंतीवर लोळणीचे ठसे, ओट्यावर पडलेल्या छोट्या पावलांच्या ओळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाच्या तोंडावरचं अजून कोरडं झालेलं लोणी. यशोदा आईने सकाळी घरात पाहिलं तेव्हा घराचा कोपरा कोपरा माखनाने झमकत होता. हा मुलगा मला आज करूनच ठेवणार. त्या नाराज झाल्या, पण चेहरा हसल्याशिवाय राहिला नाही. आणि जेव्हा त्या ओसरीत गेल्या तेव्हा कान्हा आधीच काय न्याडावलं होतं.
कधी बटरचा गोळा उचलून डोक्यावर ठेवतो, कधी गायीच्या शेपटीला धरून खेळतो, कधी जोरात हसत पळतच असतो. यशोदा आईने हात कंबरेवर ठेवून विचारलं, कान्हा, काल कोणाचं लोणी खाल्लंस? गावकरी तक्रार करत होते. कृष्णाने डोळे मोठे करत म्हटलं, आई, मी नाही. मी तर फक्त पाहत होतो. ते आपोआपच माझ्या तोंडात आलं. यशोदा आईच्या डोळ्यात कठोरपणा आणि प्रेमाचं मिश्रण दिसू लागलं. बस झाले तुझे खट्याळपणा. आज तुला धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. कृष्णा घाबरला. तो पळू लागला. कधी ओट्यावरून खाली उडी, कधी काठावर लपून बसणं, कधी गोपालांना चेष्टेने हाक मारणं. पण यशोदा आईही कुणाची कमी नव्हती. त्यांनी अखेरीस कृष्णाचा हात पकडला. कृष्णाने हात मागे घेत रडायचं नाटक करत म्हटलं, आई, मी चांगला मुलगा आहे. प्लीज सोड ना.
गोकुळभर चर्चा झाली. यशोदेने कृष्णाला बांधलं. पण या घटनेने गोकुळाला एक गोष्ट पुन्हा जाणवली. कृष्णाला बांधता येत नाही दोयाने, त्याला बांधता येतं फक्त प्रेमाने. यशोदा आईने नंतर कृष्णाला मांडीवर घेतलं. त्याने तिच्या गालावर लोणी लागलेला छोटासा हात लावला आणि हलक्या आवाजात म्हणाला, आई, मी तुझाच आहे. आईच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी संपूर्ण गोकुळात देवत्वाचा स्पर्श तरंगला. कृष्णाच्या या लीलांनी सगळ्यांना कळलं, दैवत असं असतं, जे रागातही प्रेम देतं आणि शिक्षा मिळाल्यानंतरही हसून आईचं हृदय जिंकतं.